Lap two. Lap pace six minutes forty-three seconds. Total two kilometers, thirteen minutes forty-eight seconds.
झालोय, झालं टायमिंग, आठ वाजून गेले, निघायचं आता. हिरवागार असं सुंदर आपलं हॉस्पिटल. ना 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 कसं आहे? अरे हॉस्पिटलसारखं हॉस्पिटलसुद्धा वाटत नाही, कुठला बंगला वाटते, बंगला. हे बघा, याला म्हणतात खरं हॉस्पिटल. आता मी निघालो गाडीकडे. इकडे उभारतात आपल्या गाड्या. नवीन कपडे आणि फ्रेश होऊन आलोय मी आता. नमुना बघा, नमुना, नमुना क्रमांक सत्तेचाळीस आई. हे असं गाड्या धुवावं लागेल सकाळी सकाळी आल्यावर. इकडं आपली गाडी कसली घाण झाल्या पावसात. एक दुसरी, ही तिसरी, चौथी, मेजायला गेल्यावर भरपूर आहेत तिकडं, पाचवी, भरपूर गाड्या आहेत. हे इथले लोक कसं राहत असतील म्हणतो ह्या असल्या गिजगिज. हा बघा हे
पावडर लावायची का कोणाला? द्यायची ना सर पावडर? जरा रंग या.
अवघड आहे. नसला ते सर गावात पोचला म्हणून. हम्म कसं आहे आता?
श्री गणेशाय नमः.
गप बसतेत का?
गणपती बाप्पा मोरया.
ग बसत नाही तर गणपती बाप्पा.
मित्राच्या घरी आलं ते.
हम्म हा मित्राच्या घरी आले, पाठीमागं मंदिर आहे की. तर सरांनी सांगितलेलं वर्गपाठ किंवा गृहपाठ नोट्स सुद्धा लिहिले नसेल.
कधी लिहिलं नसेल शाळेत, हे तर आल्यावर लिहितो काय?
आणि हे ते हे का आहे, का आहे हे?
पद्धत आहे काय राव तुमची?
होय का आहे हे? शाळेतलं कधी
काहीच कळलं त्याला.
शाळेतलं कधी लिहिलाव का?
काय
शाळेतलं अजिबात कधी सुद्धा लिहून येत नाही.
पेन घेत आहो का म्हणलं पेन, जरा पेन घेऊन लिहा बरं पाच सहा पानं.
हा होय का? कळालं की आम्हाला काय घेतो का?
तुमच्या भावना इथपर्यंत.
सारखे पेशंट आहे का गर्दी. हे आपलं रजिस्टर, इकडं सलाईन लावलेली.
पावसाळ्यात कुठं बसायला जागा नसली तर हो का असं पडावं लागेल.
हम्म.
हो का, जागा नसते काय नाही. हो का, कसलं झालं बघा काच. भयानक पाऊस, खतरनाक. कसा आहे पाऊस हो का. मंदिरातले लोक आसरा घेऊन बसले तर, पण काय करावं. पलीकडे बघा मंदिरात पाणीच पाणी आहे. हा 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 भयानक पाऊस आहे.
अविनाश, थांब की जरा. तुझा हात करून जरा पाण्यात सोड.
हा मॅडम, <laughs> असं म्हणल्यावर चला
टोपला घेऊन बसायचं.
कागदाचा कागद द्यावा सर एखादा.
हो, टोपला घेऊन बसायचं मध्ये.
<laughs>
हा,
टोपला घेऊन बसायचं मध्ये.
टोपलं घेऊन. हा तुम्हाला लय बसू वाटलं आता.
झोपलायत का? आणि ते ह्याच्यासारखं
थर्मलचा असा प्लास्टिक थर्मल
वय किती आहे? वय वय किती वय किती आहे
जाता खाली.
ते आसाम केरळ मध्ये
गुंडरे सर? येऊ का ए
थर्टी टू.
बसतात तसं का?
रस्त्यावर हो का?
हा हा.
हा याला म्हणते मजा. आता घ्या मजा. हा
अरे
मग का करता हे असलं पण. अरे बापू, कुठून चालली गाडी? वा करो बाबा.
ते असं काही पाऊस बघायला भेटते बघ, बोलू लागले तुम्हाला. माणसाला इकडं टाकलंय. सगळ्या लोकांना किती ट्रॉफिक झालंय बघा. परेशान आहे लोकांना. कसलं कुठलंही काय
सगळं पाणी मध्ये येते रोडवर.
थोडं तर आपण तिकडं.
हे असले नमुने आमच्या सोबत येते दररोज. काय करावं असलं काय बाबा. ए सडक चाल बे. अवघड आहे. दररोज हे असं सोबत यावं लागलं आमच्या. हा.